Hello, welcome to the next video. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक वन डे वर्कशॉप जो आमच्या कॉलेजच्या एन एस एस युनिटने कंडक्ट केलेला होता. त्यामध्ये आम्ही चांदवडमधील ऐतिहासिक स्थळांना भेट दिली. त्यामधील rangmahal, होळकर वाडा या नावाने ओळखला जाणारा rangmahal यास आम्ही भेट दिली आणि तिथल्या सर्व गोष्टी या जाणून घेतल्या आणि ऐतिहासिक स्थळांचे संवर्धन कसे करावे या गोष्टींचा थोडा बहुत अभ्यास केला. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण rangmahal हा बघणार आहात. तर हा मेन दरवाजा आहे रंगमहालाचा.
rangmahal चालू आहे आपण. ए चाला रे, ए सुती सेल्फी घेऊन राहिली बाई, सेल्फी बाय सेल्फी बाय कसं घेऊन राहिला. ए मी राहिलो थांब. ए बाई न्यायचं घर दाखवू राहिली.
याला वाडा म्हणत्या किंवा यालाच एक प्रकारचे भुईकोट किल्ला सुद्धा म्हणायचे, कारण तो बाजूना तटबंदी आहे.
ओ भाई,
<clears throat> पुढे प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वार आता जर पाहिलं असेल तुम्ही.
चांदवड़ में जहाँ होलकर वाड़ा नाम से एक rangmahal है जो अहिल्यादेवी होलकर ने बनवाया था, उन्होंने उसका सब कुछ काम किया था. तो इधर हमारी एक एजुकेशनल विजिट है, मतलब उधर देखना है कि आतिकृति कैसी है कैसी नहीं है, देख देखते हैं सब. अंदर से कंस्ट्रक्शन तो बहुत बढ़िया है, कुछ कंस्ट्रक्शन चल रहा है इधर अभी, बहुत कुछ बहुत कुछ देखने जैसा है इधर, आप देख सकते हो. यह है राजगादी है इधर और अहिल्या देवी होलकर की प्रतिमा इधर लगाई गई है, आप देख सकते हो. और इधर वर्कर्स है जिधर अंडर कंस्ट्रक्शन ये काम चल रहा है इसका. अभी पूरा वाड़ा हम देखेंगे. यहाँ से एंट्रेंस है, ये देखो सब अंधेरा है यार, क्या है यार, इधर ही जाने का है ना. हो भाई देख, ए भाई आमचे दोन्ही सुट्टी. Hi guys, hi guys, hi guys, hi guys. ए बा हा आमचा एक guys. Hi guys, hi guys, hi guys. एक आप सकते हो क्या खतरनाक नज़ारा है यार. और एजुकेशनल विजिट है, ऊपर कौल है, क्या ही खतरनाक दिख रहा है यार, आप देख सकते हो. ओ क्या भारी रूम है यार, क्या ही खतरनाक है. हो भाई नूतन शोध लावला पाहिजे दरवाजाचा. अशा म्हणशील बघा बेडा हाऊ दे.
ए, घे रे फोटो घे.
Hi guys, hi guys, hi guys.
समजलं मला, तुम्ही गप्पा जात नाही तर. नाही नाही, मी तो स्वतःहून जोक केला, एवढं लक्षात ठेव.
अरे खरंच खतरनाक यार.
मी स्वतःहून केला. हाय हाय गाईस.
Hi guys.
हे बा भूषण भाई, सुत्ती भाई आपला. ए भाषा.
आज ब्रेक
ए मेन दरवाजा था बाहर से.
ग्रुपला टाकेल. ग्रुपला नाही, त्याला किती आले रे? वॉच टाइम किती वाढलं ते?
अडीचशे अडीचशे झालंय रे व्ह्यूज. वॉच टाइम काय दहा दहा बारा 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 तास होईल दोन्ही व्हिडिओचा.
व्ह्यूज नाही रे, वॉच टाइम वाढला का? काय भरपूर वाढला ना.
भूषण भाऊ निकम.
काय म्हणतात फोटो काढा. त्यांना बाजूला करा फोटो.
ए बाजूला फोटो नंतर काढा तुम्ही.
बस झाला.
सर पाय काय निवांत बसले.
एक फोटो घेऊ म्हणजे हिचा आहे ना.
वाय बाई जी इथं उभं राहून पोच जात आहे फोटो काढायला.
हे बा, यांचं तोंड पहा आणि यांचे फोटो पहा.
नेक्स्ट नेक्स्ट मजल्यावर जायचंय.
चला रे.
ए मार्शाल कागू नका.
ए, अरे खाली काय दिसत नाही पण.
ओ भाई ओ भाई क्या है यार, ओ भाई क्या ही खतरनाक. ये तो मेन गेट, अभी इधर से एंट्री की थी अपन ने अंदर नीचे से. इधर एक दरवाजा है, ये दरवाजा कुछ बंद है, कंस्ट्रक्शन का काम चल रहा है. तू कधी कधी फोन काल करतोय मला? अरे काय टाइम पण चालू आहे यार, कधी कधी फोन लावून देतोय मला.
सांगितलं ना, जा ना यार तो.
जान है जान, ए भाई अपने जान है.
ए, ए, चल, ए चला इकडे चला. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
ए भाई भूषा पे फोकस करो, चालय भूषा. ओ भाई क्या है इधर, ये नेक्स्ट वाड़ा है वो पिछले के बाजू सी, और ये अभी दूसरी साइड आए हम, देख सकते हो आप कंस्ट्रक्शन का काम चल रहा है, लकड़ी चेंज करने का. इधर ये हमारा प्रसाद है, देख रहा था. काय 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 any problem bro, any problem?
लढायला काही नाही, पण आपण दिली नाही इथं तीन तीन वर्ष झाले.
चलो देखते हैं, इधर भी कुछ ना कुछ है अंदर. हो
हा होळकर वाडा सुमारे पावणे तीनशे वर्षापूर्वी बांधलेला होता. हे चांदवड शहर पण होळकरांच्याच काळात नावरूपास आले आहे.
यांना वरती जायचंय आता, अजून एक फ्लोअर आहे वरती, तर तिथून तिथून बघायला जागा आहे फक्त. यांना जायचंय वरती म्हणे.
या वाड्यामध्ये लाकडी मटेरियल हे जास्त प्रमाणात वापरले आहे. तुम्ही विचार करू शकता की किती खूपसुरत, किती चांगल्या पद्धतीने हा वाड्याचे बांधकाम केले आहे आणि हे बांधकाम एवढ्या दिवसानंतर पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये दिसायला मिळते.
टॉप.
पाचव्या फ्लोअर होय मित्रांनो आपण. ए, आदित्य माझ्याकडे कर, मी शिकवतो तुला. मित्रांनो आपण ए, इकडे कर. या बघा इकडून ए, पोरं कुठे होती व्हायला?
<laughs> ओ बाय बाय बाय,
ए, खाली उतरा, खाली उतरा.
हे सगळ्यात वरती जाऊन बसलंय. हा रस्ता पाहावा लागला आपल्याला पहिले.
ए कुठून गेले?
इधर से एक टॉप है.
हा, अभि आलो बा बराबर. हो सर, बाय. हाय, ए तुम्हीच तुम्हीच
इथं बस गायत्री.
त्या नेहांती बसली. बाटली फेक, बाटली फेक, बाटली फेक इकडं. पाणी प्यायचंय, पाणी. जाऊ दे. गाईज येत आहे इथून. अबा हाय गाईज, काय नजारा आहे यार. म्हणजे सगळीकडे लक्ष ठेवते आता इथून. तुम्ही बघू शकता, सगळीकडे लक्ष ठेवते. पूर्ण चांदवड, पूर्ण चांदवड बघू शकता आपण इथून. हा टॉप मोस्ट पॉईंट आहे rangmahalaचा, एक समोर आणि हा एक. हाय गाईज, स्नॅपचॅट जिंदाबाद. स्नॅप टाकू टाकू भाऊ, कोणाला टाकवतो तेच कळत नाही आजपर्यंत, कोणी सापडलंच नाही त्याला स्नॅप टाकवणार.
फक्त ड्रीम गर्ल नाव दिसत.
जाऊ दे आता, फक्त काय ती ड्रीम गर्ल स्वप्नात आहे रे फक्त, ती ती अस्तित्वात नाही. अशी गंमत आहे करत. काय आता भाऊ ना नाराज झाले थोडेसे. इकडे बघा एकदा. ओ भाऊ, नाराज नाही का तू?
नाराज वगैरे काहीच नाही रे भाऊ.
एक एक स्माईल, मग एक स्माईल. ए दुर्ग्या, एक स्माईल. हाय गाईज, बस thank. रस्ता सापडत नव्हता यांना रस्ता. काय सुट्टी लोक आहे तुम्ही, चालू आहे बाजूला. रस्ता सापड, रस्ता हरवणार लोक आहे हे सगळे. रस्ता सापडत नव्हता यांना.
चला मित्रांनो,
सर कुठे आहे सर? आणली परत
गाईज, आपले मुडके खाली करून चला, नाही तर मुडके कापण्यात येते.
आलो भाऊ खाली ग्राउंड फ्लोअरला.
आलो बुलबुल या म्हणी पण का होईना, आलो आम्ही खाली.
तुला करायचं कॉमेंट्री कर, काही करायचं आहे का तुला? ऐ ऐ प्रशा, एकदा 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 लास्ट लास्ट वर्ड काहीतरी. ऐ ऐ लास्ट वर्ड काहीतरी प्रशा.
बाय बाय, बंद करा आता, बंद करा.
हे बा मित्रांनो, मित्रांनो, शेवट आलो.
शेवटी आलोय का? शेवटी आलोय, खाली आलोय.
यावा आज लागलं शेवट, आम्हाला जायला पर्याय नव्हता. कसं आलो ते आम्हाला नाही माहिती, पण आलो याला महत्वाचा पॉईंट.
बा बाईचा लास्ट डायलॉग है आले अपनी और सर थोड़ी बहुत इन्फॉर्मेशन देंगे इस अ, होलकर वाड़े के बारे में बारे में तो वो सुनते हैं और भी स्टॉप करते हैं सब कुछ. तो होलकर वाड़ा तो बहुत बढ़िया था, अंदर से कंस्ट्रक्शन का काम कुछ चल रहा है अभी और अभी वो गवर्नमेंट की तरफ से चल रहा है, तो कुछ देखते हैं अभी क्या होता है क्या नहीं. और ये अच्छा काम होने वाला है, हो सकता है. हाय गाइज, हाय गाइज, वाह वाह, हाय हाय.
तर बघा मित्रांनो, हाच होता आमचा एक दिवसीय वर्कशॉप. त्यामध्ये फर्स्टली फ फर्स्ट हाफमध्ये लेक्चर झाले सरांचे एक, जे सेमिनार हॉलमध्ये होते. त्यानंतर आम्हाला डायरेक्ट व्हिजिटला आणले इकडे. तर ही व्हिजिट पूर्ण होते इथे. तर चला आता काहीतरी थंड पिऊया.
प्रसाद भाई गोळा देतोय. बोल बोल ना काहीतरी.
सोडून गेली, सोडून गेली, सोडून म्हणून गोळा खायला आलो.
कधीपासून?
ते बघा असं.
असं नाही समजायचं, पैसे मी पैसे टाकतो त्याच्यात.
बाय या दोन्ही आहे. हा दुर्गेश भाऊ, हा एक. हाय गाईस.
दुर्गेश भाऊला दुर्गेश भाऊला आज एक नवीन भेटली म्हणून पार्टी. पेन दिला, पेन तिने.
पेन ओ भाई, पेन डायरेक्ट.
प्रेमाची पहिली निशाणी. सरांना नको दाखवू.